का रे असं तू ओरडाआरडी करतो? तुला नाही का बोलताय शांत? पण डोक्यात शिरणारच नाही कोणाचं, तर मग आपण आपलं डिस्टन्स ठेवणं is always best. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे. पहिल्या कॉलमध्ये मी असं हसून टाळलंच होतं की अरे नाही रे बाबा, I am not made for. अभिजीतला बघून मला <laughs> एक ताकद आली आहे की तो इतका छान खेळलाय, तर I think I can also do well.
<laughs>
आभाळागत माया तुझी आमावरी राहू दे. मी एमपीची आहे, माझा जन्म एमपीचा आहे.
ओके.
खंडवा माझं जन्मस्थान आहे, पण घरी अगदी स्ट्रिक्टली मराठीच बोलायचं हे आई वडिलांनी ठेवलंय, त्यामुळे माझी मराठी छान आहे. मी काही खूप अशी प्लॅनिंग करून नाही जाते खरं म्हणजे. तिकडे आपले ओपिनियन सांगणं आणि मनातलं मनात न ठेवणं हे खूप गरजेचं आहे. आभाळागत माया तुझी आमावरी राहू दे.
Bigg Boss Marathi 11 जानेवारी पासून.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे आणि तुम्ही पाहताय लोकमत फिल्मी. आज आपण अशा व्यक्तीला भेटणार आहोत जी खरं तर तुम्ही इंडियन आयडलच्या पहिल्या सीझनमध्ये बघितली असेल. त्यानंतर तिने बऱ्याच खरं तर गाण्यांमधनं ती तुमच्यासमोर आली, पण आत्ता एका नव्या रूपात, नव्या ढंगात ती तुमच्यासमोर येणार आहे. माझ्यासोबत आहे गायिका Prajakta Shukre. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you so much Deepali.
<chuckles> खरं तर खूप दिवसांनी ही भेट झाली असं म्हणता येईल आणि फार छान वाटतंय मला तुला भेटून.
Yes, same here, same here.
आणि खरं तर आत्ता नवीन एक वेगळ्या रूपात तू समोर येणार आहे. आत्तापर्यंत गायिका म्हणून तू समोर आलीस आहेस. तुझे स्वतःची काही वेगळी कामं आहेत ती तू आत्ता सुरुवात केलीस आणि करतेस.
Yes,
पण आत्ता एक माणूस म्हणून तू कशी आहेस हे लवकरच समोर येणार आहे, कारण आता तू बिग बॉसमध्ये जातेस, बिग Boss मराठीमध्ये.
yes.
काय तयारी केली आहेस तिकडे जाण्याआधी आणि कोणाचे सल्ले घेतलेस सगळ्यात आधी?
तयारी म्हणजे कामाचीच तयारी चालली आहे की आता 3 महिने नाही असणार आहे, तर आपलं स्टुडिओचे कामं काय काय नाही करून यायचे आहेत किंवा कपडे एवढे सारे शॉपिंग आणि ज्वेलरी आणि सगळंच काही जे लागणार आहे ते खूप थकवणारं काम आहे खरंच.
<chuckles>
हे बिग बॉसच्या आधीची तयारी खूप थकवणारी आहे. <laughs> तर ती तयारी चालली आहे. बाकी ॲज अ कंटेस्टंट मी काही खूप अशी प्लॅनिंग करून नाही जाते खरं म्हणजे, कारण तिकडे असं खूप प्लॅनिंग करून तुम्ही जाऊ शकतच नाही.
राईट.
कशी लोकं येणार आहेत, ते कसं रिॲक्ट करतील, तुम्हाला काय बोलतील, हे कसं बोलतील, त्यावर तुमचं एक रिॲक्शन येणार आहे. तर मी जसं माझा स्वभाव आहे तोच इंटॅक्ट ठेवणार आहे, खरी राहणार आहे, जे मनात असेल ते बोलेन. कारण बिग बॉस जे पण जेवढं पण मी ऑब्झर्व केलं तर तेच आहे की लोकांपर्यंत जेवढं तुम्ही रिअल पोचता ना तेवढं त्यांना ते आवडतं.
बरोबर.
मग त्यात तुम्हाला असं विचार नाही करायचा आहे की तुम्ही वाईट दिसताय का किंवा तुम्ही चुकीचं दिसताय का, तुम्ही जे आहात ते दाखवा. आणि चुका सगळ्यांशीच होतात, सगळ्या माणसांशीच होतात चुका, आणि तुम्ही ते चुका करूनच शिकता की अच्छा असं नाही बोललं पाहिजे होतं किंवा असं करायला पाहिजे होतं किंवा मला इकडे बोलायला पाहिजे होतं.
राईट.
तर हे सगळं मी तिकडे जाऊन शिकणार आहे.
ओके. पण म्हणतात ना की आधीचे सीझन बघितलेले असतात आणि आपण थोडंसं फॉलो करतो काही गोष्टी किंवा हे असं करायला पाहिजे का, आपण एक थोडा स्वतःमध्ये एक बदल आणतो. प्राजक्ता स्वतःमध्ये काय बदल करते त्या बाबतीतला, की अर्थात तू म्हणालीस रिअल समोर येणार, पण आपल्याला छोटे छोटे बदल करावेच लागतात जे आपण ह्याच्या आधी कधी रिअल आयुष्यात केलेले नसतात.
येस,
सो आधीचे सीझन बघून असं काही ठरवलंयस की काहीतरी बदल करायचा आहे?
हां, म्हणजे मला खूप बोलावं लागेल, हे माझ्यामध्ये मला बदल करावा लागेल. कारण मी तसं शांत स्वभावाची आहे.
ओके.
खूप बडबड बडबड नाही, बडबडी आहे पण माझ्या फ्रेंड्स बरोबरच.
राइट.
पण एक नॅचरल माझा स्वभाव इंट्रोव्हर्ट आहे.
हं.
तर तो मला थोडा चेंज करावा लागणार आहे बिग बॉसमध्ये.
ओके.
कारण तिकडे आपले ओपिनियन सांगणं आणि मनातलं मनात न ठेवणं हे खूप गरजेचं आहे. मला हे हे कळलंय आणि अभिजीतला बघून मला <laughs> एक ताकद आली आहे, की तो इतका छान खेळलाय तर I think I can also do well.
हं. एक्झॅक्टली. <laughs>
कारण त्याची माझी पर्सनॅलिटी खूप एक सारखी आहे. म्हणजे आम्ही खूप असे शुशावाले लोकं नाही आहोत.
हं.
तर ते शुशावाले लोकांना बघून जरा आम्ही असं आणखीन असे होतो, मागे जातो, की बाई तू करून घे. You take the light असं.
हं. <laughs>
तर त्यांनी पण मला हेच सांगितलं, की फक्त तू आपले ओपिनियन्स नक्की एक्सप्रेस कर.
हं.
आणखीन बाकी तू जशी आहे तशीच राहा.
ओके.
खूप खेळामध्ये डेफिनेटली you participate 100%, पण तेवढं नाही की तू स्वतःला लागवून घेशील, कारण त्याला पायाला लागलं होतं.
हो.
तर अशा सगळ्या गोष्टी त्यांनी मला सांगितल्या आहेत आणि I am going to follow that.
वाह! वाह! म्हणजे सल्ले दिलेत अभिजितने असं म्हणायला हरकत नाही.
Yes. Yes.
पण पहिला जेव्हा बिग बॉसमधनं फोन येतो ना आपल्याला, की आता तुम्ही येऊ इच्छिता का? किंवा एक विचारतात. तर तेव्हा अभिजितलाच पहिला कॉल केलेलास, की मी जाऊ का नको जाऊ किंवा काय करावं लागेल? हा अभिजितचा सल्ला पहिले घेतलेलास?
नाही. पहिला सल्ला त्याचा नाही घेतला होता आणि पहिल्या कॉलमध्ये मी असं हसून टाळलंच होतं, की "अरे नाही रे बाबा, I am not made for हे."
हं.
पण मग मला असंच म्हटलं टीमनी, की एक मीटिंग करून बघ आणि कसं वाटतं ते बघ.
ओके.
मीटिंग केल्यानंतर आमचं जे बोलणं झालं, की कसं काय असणार आहे, म्हणजे एक क्लॅरिटी मी घेतली, की तुम्ही खूप ड्रामा, ओरडा-आरडी असं एक्स्पेक्ट करत असाल तर माझ्यात ते नॅचरलीच नाही आहे.
हं.
तर I won't be able to add anything. पण तुम्ही एक जेन्युइन, सिम्पल, रिलेटेबल मुलगी असं बघत असाल तर I am definitely game.
हं. Okay.
आणि ते तेच मला म्हणाले, की आपल्या स्पेशली आपल्या मराठी बिग बॉसमध्ये ना आम्ही माणुसकीला खूप इम्पॉर्टन्स देतो, ह्युमन इमोशन्सला खूप इम्पॉर्टन्स देतो आणि ते तुमच्यातनं आम्हाला खूप व्यवस्थित कळून येतात, की you express very well. So it's all about expressing what you are आणि तेच तुम्हाला करायचं आहे.
हं, हं. हं.
तो then I got comfortable की yeah, I can maybe do it.
Okay. पण ह्याच्या आधी सीझनमध्ये तू बघितलं असशील, की राखी सावंत एलिमेंट असेल किंवा निकी तंबोळी असेल, ह्यांना खास करून आणलं जातं एक मोठा ड्रामा किंवा असं काहीतरी क्रिएट करायला.
Yes.
So त्याच्यापासून लोकं चार हात, काही जण खूप छान इंटरॅक्ट होतात, काही जण चार हात लांब राहतात. तू म्हणालीस तसं फार असं केऑस करता येत नाही. पण जर अभिजितला बघितलं तर अभिजितची आणि निकीची नंतर मैत्री झाली होती.
Yes.
So तुला असं वाटतं की असं जर कुठलाही एलिमेंट आला किंवा ॲज अ पर्सनॅलिटी आली तर तू त्याच्यासोबत छान इंटरॅक्ट होऊ शकशील?
डिपेंड्स तो किती रिझनेबल आहे किंवा ती किती रिझनेबल आहे. ते तिचं ते का कारण आहे असं करण्याचं ते मी समजून घेईन आणि I am pretty much comfortable with different personalities and I accept all the personalities, कारण सगळे एका कारणामुळे आपल्या जर्नीमुळे तसं बनतात.
ओके. हं.
तर ते जाणून घेण्याचे माझा प्रयत्न राहिले, की कोण असं का रिॲक्ट करतंय आणि मला कॉन्व्हर्सेशन वन टू वन खूप करायला आवडतं.
ओके. हं. हं.
I am better at one to one conversation. तर मी बसून डेफिनेटली त्यांना जाणून घेईन, की का रे असं तू ओरडाआरडी करतो?
हं. <laughs>
तुला नाही का बोलता येत शांतपणे? I will try.
हं, हं.
पण डोक्यात शिरणारच नाही कोणाचं, तर मग आपण आपलं डिस्टन्स ठेवणं is always best.
हं, पण 3 महिने किंवा काही महिने ह्याच्या आधी अर्थात तू टूर वगैरे करत असशील किंवा कामानिमित्त बाहेर जात असशील, पण फॅमिलीपासून किंवा ह्या सगळ्यातनं 3-3 महिने अशी आपल्या माणसांपासून लांब राहिलीये का ते तुला जास्त कठीण जाणार आहे?
हो, राहिली आहे. कारण आता मागच्या 3 वर्षापासून मी घरापासून दूरच राहतेय.
ओके.
माझं एक प्रोडक्शन हाऊस आणि स्टुडिओ आहे. माझे 2 को पार्टनर्स आहेत त्यांच्याबरोबर.
वॉव!
आणि तर त्यामुळे मी घरापासून पहिल्यांदाच दूर राहिली आहे. कारण आयडल नंतर सुद्धा मी मायनर असल्यामुळे आई माझ्याबरोबर ट्रॅव्हल करायची.
हं.
तर एक खूप कम्फर्ट अशा ककूनमध्ये मी होते आपल्या घरात आणि माझ्यासाठी सगळे शिफ्टसुद्धा झाले बॉम्बेला.
हं. ओके.
तर आता सवय झाली आहे ऑब्व्हियसली.
<chuckles>
पण तरी दूर असताना सुद्धा आई-वडिलांशी व्हिडिओ कॉलवर किंवा महिन्यातून 1-2दा येऊन जाणं, कामामुळे येऊन जाणं, शोजमुळे येऊन जाणं, ते चेहरा बघणं म्हणजे तसं होऊन जायचं.
हं. हं.
आता 3 महिने कॉन्टॅक्टच नाही, तर ते थोडं डिफिकल्ट होणार आहे.
एक्झॅक्टली.
आणि माझं जे एक वर्क मोड आहे, जे मी खूप एन्जॉय करते स्टुडिओ वर्क, तेही मी खूप मिस करणार आहे.
हं. ओके.
तर बघू कसं होतं.
<chuckles> येस. आता तू फॅमिलीबद्दल बोललीस, तर तू मूळची कुठली आहेस आणि म्हणजे तुझं एक्झॅक्ट बॅकग्राऊंड गाव कुठलं आहे किंवा तुझे आई-वडील कुठे राहतात आणि तू बॉम्बेमध्ये कशी आलीस आणि कशी सेटल झाली ते मला ऐकायचंय.
हां. कशी आली आहे? मी एमपीची आहे. माझा जन्म एमपीचा आहे.
ओके.
खंडवा माझं जन्मस्थान आहे.
ओह!
आणखीन त्याच्यानंतर मी काही महिने वर्ष धारला राहिली आहे, मग जबलपूरला राहिली आहे. म्हणजे एमपीच माझं एज्युकेशन झालं आहे पूर्ण.
ओके.
पण घरी अगदी स्ट्रिक्टली मराठीच बोलायचं हे आई-वडिलांनी ठेवलं आहे. त्यामुळे माझी मराठी छान आहे आणि माझ्या आईची मराठी खूपच सुंदर आहे.
हो.
म्हणजे आई आली असती ना समजा, तर तिच्याकडनं असे छान-छान शब्द वगैरे तुम्हाला ऐकायला मिळाले असते.
राइट.
<laughs> तिची वोकॅब खूप छान आहे बेसिकली.
<chuckles> वॉव!
तर हां, आणि मराठी गाणी नेहमी आईनी चालवली आहेत घरी किंवा जबलपूरला असताना दत्त मंदिर आमचं एक होतं, तिकडे ना काहीही सणवारमध्ये आम्ही जायचो किंवा तिकडे असं ते एक ठेल्यावर कॅसेट्स ठेवायचे, मराठी कॅसेट्स.
ओके.
आणि एमपीमध्ये मराठी कॅसेट्स म्हणजे आमच्यासाठी ते सोनं होतं.
वॉव!
तर ते आम्ही घ्यायचो, मग ते वॉकमनमध्ये मी ऐकायची.
हं.
सुरेशजींचे कॅसेट्स, लताजींचे कॅसेट्स, मोगरा फुलला वगैरे. तर तसं मी ते मराठी गाणी शिकली आणि मला खूप आवडतं.
हं.
म्हणजे मला असं खरंच वाटतं मनापासून की मराठी म्युझिक, मराठी कल्चर खूप रिच आहे.
हं.
लँग्वेज खूप रिच आहे. आणि ती मला खूप असं धन्यवाद माझ्या मनातनं निघतं की माझ्या आईवडिलांनी ते जपलंय माझ्यासाठी.
हं.
नाहीतर हिंदी म्हणजे सगळे माझे फ्रेंड्स, टीचर्स, वातावरण सगळं हिंदीच होतं.
राइट.
तर खूप इझी झालं असतं ते विसरून जाणं, मराठी विसरून जाणं.
हं.
पण ते घरची पद्धत आणि संस्कार जे आई वडिलांनी दिले ते एकदम मराठमोळ आहेत आणि I am really proud of that.
वॉव! हं. आणि मला असं कळलं की तू वयाच्या 4थ्या वर्षापासनं गाणं सुरू केलंस किंवा So ही कला कुठून तुला असं वाटलं की नाही मी आत्ता गाण्याकडे वळायला पाहिजे किंवा मी तिथे जास्त फोकस केला पाहिजे, तुझा अभ्यासही चालू असताना.
Yes.
सो आणि मला तेही ऐकू आवडेल की तुझं कशातनं ग्रॅज्युएशन वगैरे झालंय आणि शिक्षण एक्झॅक्टली काय आहे आणि या कलेकडे कशी वळलीस?
तर मी 4 वर्षाची असतानाच गाणं सुरू केलं होतं. मे बी त्याच्या आधीच आईच्या पोटातनंच सुरू केलं होतं, कारण माझी आई म्युझिक टीचर आहे आणि तिचं खूप गोड असा गळा आहे.
ओके. वॉव!
तर गाणं तर घरातच माहोल होता. आई घरी घरी शिकवायची, तर ते मी ऐकत राहायची.
हं.
आणि आईनी असं पिक केलं की अच्छा, ही मी जे MAच्या स्टुडंट्सला किंवा थर्ड लेवलच्या स्टुडंट्सला शिकवतीये, ते ती असं सहजच गाती, एवढीशी मुलगी सहजच गातीये, जसं बंदिश वगैरे.
हं.
तर मग तिने हळूहळू असंच पोळी वगैरे असंच बसून वगैरे नाही शिकले मी.
हं.
पोळी लाटताना असं हे हे बघ, हे गाऊन बघ बरं, इतन जो बदन बन बरं, भोपाली राग किंवा एखादं लोकगीत किंवा असं.
हं.
त्याच्यानंतर माझा इंटरेस्ट बघून मग मला थोडं मोठं झाल्यावर माझ्या बाबांनी वॉकमॅन आणून दिला. मग ते मी कंटिन्युअसली, माझा तो बेस्ट फ्रेंडच झाला आणि रिवाइंड फॉरवर्ड करून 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 गाणी बसवणं वगैरे, ती माझी जर्नी शिकण्याची राहिली.
ओके. हं.
जबलपूरला गेल्यावर मग तापसी नागराज करून एक टीचर होती, त्यांच्याकडे मी कॉम्पिटिशन्समध्ये काय गायचं ते बसवून घ्यायला जायची त्यांच्याकडे शिकायला.
ओके.
बाकी प्रॉपर असं क्लासिकल मी बॉम्बे आल्यावर शिकले आहे डॉक्टर राम देशपांडे यांच्याशी, ते पण आयडल नंतर.
ओके. ओके. अच्छा.
आणि खूप अशी खूप वर्ष वगैरे नाही शिकली आहे, कारण तेवढी शिस्त पाळणं मला नाही जमलं <laughs> क्लासिकलचं, कारण शोज आणि कामामुळे त्याला एवढा वेळ नाही देता आलं.
हं. हं. हं.
पण जेवढंही शिकलं त्याने मला खूप हेल्प केली आहे आणि स्वरांना कसं एक इफेक्टिव्ह बनवावं ते त्यांनी मला शिकवलं डेफिनेटली.
हं. हं.
तर म्युझिकल जर्नी तर लहानपणापासून झाली आहे. आणि तू विचारलंस की कधी मी विचार केला की सिरियस व्हावं गाण्यासाठी, तर 9वीपासूनच ते एक माझं वळून गेलं होतं म्युझिककडे.
ओके.
आणि मी 10वीत असताना वडिलांना सांगितलं होतं की मी एक 12वी करते आणि मग मी मुंबईला शिफ्ट होणार आहे बाबा.
ओके.
आणखीन 3-3.5 हजारचं काहीतरी एक स्कॉलरशिप होतं, ते मी शोधली होती.
हं.
म्हटलं तुम्ही 5,000 मला द्या, 3,500ची मी स्कॉलरशिप करेन आणि मी एक PG वगैरेमध्ये राहून आपलं करेन, असं माझा प्लॅन होता.
हं. हं.
पण गॉड्स ग्रेस की इंडियन आयडल झालं मी 12वीत असतानाच आणि त्यांनी मला खूप दिलं.
हं.
त्यामुळे मला मुंबईत राहता आलं आणि माझी फॅमिली माझ्यामुळे मग शिफ्ट झाली. माझा भाऊ पण क्रिएटिव्ह लाईनमध्ये आला, तो पण क्रिएटिव्ह रायटर आहे, डिरेक्टर आहे.
हं. ओके. अच्छा.
तर असं सगळ्यांची जर्नी चेंज झाली.
ओके. मग तू 12वी नंतर पुढे शिक्षण कंप्लीट केलंस?
नाही केलं, कारण 12वीत असतानाच इंडियन आयडलमध्ये चॉईस होती.
ओके.
मार्चपर्यंत आमचं कॉन्ट्रॅक्ट होतं.
ओके.
तर जेव्हा टॉप 10मध्ये आम्ही आलो होतो, तर आम्हाला विचारलं होतं की either you choose to be engaged till March or you choose your board exams.
Okay. Oh!
तर that was a difficult question, पण ते खूप सहज झालं माझ्यासाठी, कारण माझ्या आईवडिलांचा सपोर्ट मला एकदम फुल ऑन होता.
Support.
त्यांनी मला अगदी प्रेमाने विचारलं तुला काय करायचं, आणि माझी इच्छा इंडियन आयडलमध्येच राहण्याची होती की 12th होत राहील काय <laughs> असं.
हं.
आणि मी विचार पण केला होता, आईवडिलांनी पण विचार केला होता की झाल्यावर आपण एक डिस्टन्स लर्निंगमध्ये करून घेऊ, कारण माझा 6-7 महिने अभ्यास झालाच होता.
<laughs> लर्निंग. अर्थात. वाह!
तर आणि I was a decent student, सायन्स माझं स्ट्रीम होती आणि माझ्या भावाने इंजिनिअरिंग केली होती, तर माझं तसं म्युझिक बरोबर इंजिनिअरिंग करेन असा प्लॅन होता, पण ते काही झालं नाही.
हं. ओ. <laughs>
आणि आयडल संपल्यावर 2 वर्ष आम्ही लिटरली असं ट्रॅव्हल केलं की आम्ही यायचो, बॅग ठेवायचो, दुसरे कपडे टाकायचो आणि जायचो.
ओ.
तर जमणारच नव्हतं. पण मग त्यानंतर माझे ज्यात इंटरेस्ट होतं म्युझिक, ऑब्व्हियसली पूर्ण वेळ म्युझिकला दिला आणि मला इंटरेस्ट होता आपल्या स्वतःबद्दल खूप जाणून घ्यायचं, तर मी हिप्नोथेरपी शिकले, इनर चाइल्ड इंटिग्रेशन चा मी कोर्स केला 2 वर्षाचं स्पेशलायझेशन.
ओके.
आणखीन म्हणजे त्या बाजूच्या गोष्टी, रेकी शिकले मी.
ओके.
त्यात माझा इंटरेस्ट होता, तर मी त्यात वेळ दिला.
वा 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 वा. पण मुंबईत आल्यानंतर म्हणतात ना की आपलं एक आयडल असतं, आपण एक ठरवून येतो. जेव्हा म्युझिक इंडस्ट्रीमध्ये यायचं तुझं ठरलं असेल तेव्हा तू कोणाला तरी लहानपणापासून फॉलो करत असेल. अर्थात आई तुझी पहिली गुरु आहे, त्याच्यानंतरही तू कोणाला तरी गुरु मानलं असेल. तर मुंबईत आल्यानंतरची जर्नी तुझ्यासाठी डिफिकल्ट गेली? अर्थात इंडियन आयडल मिळाल्यानंतर तर सगळं ठीक होतं, बट तरीही.
डॉक्टर राम देशपांडे जसे मी सांगितले गुरु आहेतच माझे. अर्चना कान्हेरेजींकडे पण मी थोडंसं शिकले आहे. तर डिफिकल्ट ॲक्च्युली नाही राहिलं. हां, when I look back असं वाटतं की काही गोष्टी वेगळ्या करू शकत होती, फोकस वेगळ्या गोष्टीवर करू शकत होती जे माहीत नव्हतं, because of not being from Bombay. जसं की जास्त गाणी रिलीज करता आली असती मला, जे मी शोजमध्ये खूप बिझी होऊन गेली. मला त्यावेळेस आणखीन गाणी रिलीज करायला, कारण त्यावेळेस आम्हाला एवढं असं असं ठेवलं होतं ना, डोक्यावरच ठेवलं होतं, म्हणजे अगदी घरोघरी लोकांना एकदम माहीत होतं.
पहिलंच इंडियन आयडल होतं ते.
तर तेव्हा माझी खूप गाणी आली असती ना, तर मस्त झालं असतं. तर ती अक्कल नव्हती मला तेव्हा, ते मला असं थोडंसं रिग्रेट वाटतं. बाकी जर्नी खूप छान होती. मला खूप छान छान संध्या मिळाल्या. मला सोनूजींबरोबर परफॉर्म करण्याची संधी मिळाली कितीतरी वर्ष.
वाव.
त्यांच्याबरोबर मी ट्रॅव्हल केलं आहे. त्यांना त्यांची पर्सनॅलिटीला बघून सुद्धा मला किती शिकायला मिळालं. गाणं तर म्हणजे आहेच, ते गुरुच आहे खूप लोकांचे. Shankar sir, Shankar Ehsaan Loy, all three of them, त्यांच्याबरोबर मी खूप परफॉर्म केलं आहे. तर त्यांच्याबरोबर परफॉर्म करून, त्यांच्याबरोबर ट्रॅव्हल करून, त्यांना ऑब्झर्व करून खूप खूप शिकायला मिळालं आहे.
येस.
आणि त्या संध्या म्हणजे एक गोल्डन अपॉर्च्युनिटीज होत्या डेफिनेटली.
आणि ह्याच्या आधी आपण बोललो तसं की तू सांगितलंस आता नवीन कामही सुरू होत आहेत आणि माझ्या मते अनुरागजींसोबत तू काम करतेस, आता नवीन अरिजित सोबत तुझं एक छान गाणं येणार आहे आणि ज्याचं तू स्वतः कंपोज केलंस. सो त्याबद्दलही मला जाणून घ्यायचं, कारण हे तुझे नवीन अपकमिंग प्रोजेक्ट आहेत आणि हे खूप महत्त्वाचे ठरणार आहेत तुझ्या करिअरसाठी.
Yes. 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 तर जसं मी सांगितलं, माझा भाऊ is into writing and this thing, तर he has been a big fan, same with me. Because of my brother मला त्यांची अनुराग कश्यप त्यांची इम्पॉर्टन्स खूप कळली की तो किती जिनियस माणूस आहे. आणि कारण माझा भाऊ ना असं मूवी बघून माझ्याबरोबर खूप डिस्कस करायचा की तू हे बघितलंस का, तू त्या कॅरेक्टरची डेप्थ बघितली का, लेयर्स बघितली का. आणि त्यामुळे मला पण ते एक डेव्हलप झालं की जिनियसच आहे अनुराग सर. त्यांच्या मूवीमध्ये गायला मिळालं हे माझ्यासाठी खूप बिग डील आहे आणि माझ्या फ्रेंड मनननीच कंपोज केले ते गाणी, who is also my music partner.
वा.
खूप छान दोन गाणी, खूप दोन वेगळे स्टाईलची गाणी, एक लोरी आहे आणि एक आयटम सॉन्ग आहे, ते पण भोजपुरी.
बापरे.
तर डिफरंट कलर्स मला दाखवायला मिळाले त्यांच्या मूवीमुळे. आणि yes, and this song that is coming up with Arijit is such a beautiful feeling, कारण तो फ्रेंड राहिलाच आहे आधीपासून आणि I adore him and respect him as an artist a lot. तो आपला भारताचा तर सर्वात लव्ड असा आवाज आहे आणि त्यांनी माझ्या कंपोजिशनला आवाज दिली, ती माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
हो.
आणि खूप छान असं गाणं आहे आणि त्यालाही खूप आवडलं गायला. तो म्हणाला मला मिळत नाही असे गाणे गायला, तर मला खूप आनंद होतोय.
वा.
आणि ॲज अ कंपोजर लोकांसमोर मी त्याच्या गाण्यामुळे आणखीन येईन. त्याच्या आधी पण केली आहेत गाणी कंपोज आणि रिलीज केली आहेत, पण ऑब्व्हियसली वेन अरिजित सिंग सारखं नाव जोडतं तर ते खूप लोकांपर्यंत एकत्र पोहोचतं. So I am very very excited for that.
बरोबर. Yes, आणि ही संधी आता बिग बॉसची आहे. सो आई वडिलांनी काय जाताना एक सल्ला दिला तो मला ऐकायला आवडेल, कारण अर्थात तुम्ही बिग बॉसमध्ये गेल्यानंतर फॅमिली आणि फ्रेंड्स यांनाही बऱ्याच गोष्टींना तोंड द्यावं लागतं. सो त्यांना कसं प्रिपेअर केलंस आणि त्यांनी काय सल्ला दिला?
सल्ला त्यांनी तेच दिला की खूप शांत नको राहू, <laughs> कारण त्यांना माहिती आहे की मी खूप सगळं सहन करून घेण्याचा एक स्वभाव दिला आहे देवांनी, तर असं नको करूस, ते घर सगळं सहन करून घेण्याचं नाही आहे.
<laughs> वाव.
तिकडे तुला सांगावं लागेल तुला काय पटतंय काय नाही पटत आहे आणि आपलं ओपिनियन सांगावं लागेल. आणखीन बाकी मी इमोशनल आहे ते इमोशन्स बाहेर येणारच, मी सेन्सिटिव्ह आहे ते येणार, किती कंट्रोल नाही करू शकणार ते मला माहिती आहे.
राईट.
तर त्यांचं हेच सपोर्ट आहे की तू बिंदास जा, जशी आहे तशी राहा आणि आम्ही आहोत तुझ्या पाठीशी.
वा. आणि टास्कही असतील, सो फिटही तेवढंच असायचंय तुला, सो तेही आहेस.
Yes, yes, I will give my best as much as I can.
yes. Wow. जाता जाता एक थोडंसं आमच्यासाठी 4 लाईन्स जर गुणगुणल्यास तर खूप आवडेल.
मराठीच का हिंदी?
कसंही तुला जे आवडेल ते, आम्हाला काहीच इश्यू नाही.
माहिती आहे का, एका सिंगरला असं विचारलं ना की तुला काय आवडेल ते, <laughs> तर माझ्या डोक्यात 100 गाणी येतात.
<laughs> 100 गोष्टी येतील, पण मला मराठी ऐकायला अर्थात आवडेल.
ओके. <clears throat> ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आमावरी राहू दे, आभाळागत माया तुझी आमावरी राहू दे.
किती गोड आणि छान तुझा प्रवास आहे आणि बिग बॉसच्या घरातही असाच प्रवास आम्हाला पाहायला मिळू दे. या गोड गळ्यासोबत एक स्ट्रॉंग आवाजही आम्हाला ऐकायला मिळेल अशी आशा करतोय. ऑल the very best आणि लवकर लवकर नको, उशिरा भेटूया.
Thank you so much. <laughs> Yes, <laughs> 100 दिवसानंतर.
<laughs> Yes, thank you. Yes, thank you so much. Thank you.
Thank you.